नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत दोन जुलै वार बुधवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक दोनशे चौऱ्याऐंशी, किमान दर शंभर, कमाल दर चारशे, सर्वसाधारण दर दोनशे साठ रुपये कॅरेट. खेड चाकण आवक दोनशे चोपन्न, किमान दर दोनशे, कमाल दर तीनशे साठ, सर्वसाधारण दर दोनशे ऐंशी रुपये कॅरेट. छत्रपती संभाजीनगर आवक एकशे वीस, किमान दर शंभर, कमाल दर तीनशे, सर्वसाधारण दर दोनशे रुपये कॅरेट. चंद्रपूर गंजवड आवक सातशे, किमान दर दोनशे चाळीस, कमाल दर चारशे, सर्वसाधारण दर तीनशे वीस रुपये कॅरेट. पुणे आवक एकोणीसशे चौतीस, किमान दर शंभर, कमाल दर तीनशे, सर्वसाधारण दर दोनशे रुपये कॅरेट. नागपूर आवक पाचशे, किमान दर पाचशे, कमाल दर सहाशे, सर्वसाधारण दर पाचशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट. पनवेल आवक सहाशे त्रेचाळीस, किमान दर पाचशे, कमाल दर सहाशे, सर्वसाधारण दर पाचशे पन्नास रुपये कॅरेट. धन्यवाद.